माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप.
नमस्कार, मी विकास मिरगण. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि आमदारकीचे दावेदार असलेले सुधाकर घारे यांना अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी आता भाजप आणि आपला अजित पवारांचा गट आता पुन्हा एकदा प्लॅन करताना दिसून येते. तसा फॉर्म्युला भविष्यामध्ये आपल्याकडे ठरू शकतो, त्या दृष्टीने राजकीय हालचाली होताना दिसून येते. त्यांना सुधाकर घारेंना मदत जी आहे भारतीय जनता पार्टी करणार आहे, त्यांचा पक्ष आहे तो अजित पवार करणार आहे. त्यामुळे सुधाकर घारेंना अपक्ष पॅटर्न जो महेश बालदीने उरणमध्ये केला तशाच पद्धतीने जो आहे पॅटर्न करण्याचा प्रयत्न करते, कारण महेंद्र थोरवेंना पाडण्यासाठी भाजपने आणि राष्ट्रवादीने एक प्लॅन करण्याचा जो आहे तो आपल्या हाती प्लॅन आलेला आहे किंवा त्या दृष्टीने खलबल जे आहे भाजपामध्ये राष्ट्रवादी करतायत. अर्थात त्याला दोन नेते जे आहेत पाठीमागचे आपण व्हिडिओमध्ये केले, रवींद्र चव्हाण आणि सुनील तटकरे, हे भविष्यामध्ये एक प्लॅन करणार आहेत हे लक्षात घ्या. याआधी मी बातमी केलं होतं की महेंद्र थोरवेंना अडचणी आणणारे दोन नेते कोण आहेत, एक रवींद्र चव्हाण आहेत आणि दुसरे सुनील तटकरे. त्यामुळे सुधाकर घारे हे यांना निवडून आणण्यासाठी भाजप जे आहे पाठीमागून मदत करणारे, पडद्यामागून जे आहे भाजप ते मदत करणार आपल्याला दिसून येत आहे. आणि तिकडे सुद्धा अनेक मित्र पक्षांना सोबत घेऊन सुधाकर घारेंचं पारडं कसं जड होईल यासाठी राजकीय रणनीती आता भविष्यामध्ये आखली जाईल. त्यामुळे सुधाकर घारेंना आमदार करण्यासाठी आता जे आहे तर राजकीय हालचाली मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते. त्यामुळे सुधाकर घारे अनेक मित्रपक्षाच्या साह्याने अनेक मित्रपक्षांना घेण्यासाठी ते प्रयत्न करतील. सध्या त्यांच्याकडे जोरात अर्थकारण सुरू आहे, त्या अर्थकारणाच्या जोरावर एक एक मित्राला एक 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 घेण्याचा प्रयत्न ते करतील. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा सुधाकर घारेंना आमदार करण्यासाठी जे आहे त्यांचे मित्रपक्ष मदत करतील आणि पुन्हा एकदा अपक्ष पॅटर्न जो आहे कर्जतच्या राजकारणामध्ये किती यशस्वी होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण बंडू पाटील सुद्धा यांनी अपक्ष निवडणूक लढवली, त्यांना फार काही यश मिळालं नाही, पण मात्र हे सुधाकर घारे आहेत, त्यामुळे बंडू पाटील सुधाकर घारे यांकडे बघितलं अचानक वेळेला बंडू पाटील अपक्ष राहिले होते, मात्र सुधाकर घारे जर आपण बघितलं ते तयारी करतायत एका वर्षापासून. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये अपक्ष पॅटर्न किती चालतोय आणि अपक्ष पॅटर्नामध्ये सुधाकर घारे किती पुढे चालतात हे पाहणं आपल्याला खूप महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात घडामोडी होत आहेत हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.